धुळे लोकसभा मतदारसंघात भाजपकडे इच्छुकांचं अमाप पीक आलंय. त्यामुळे तीन परस्पर विरोधी गटांमध्ये राजकीय ओढाताण सुरू आहे. हे राजकारण भाजपच्या मुळावर उठलं आहे. त्यामुळे हा मतदारसंघ मित्रपक्षांना जातो की काय अशी स्थिती आहे. धुळे मतदारसंघात सलग 3 वेळा भाजपचा खासदार विजयी झाला. डॉक्टर सुभाष भामरे हे देखील विद्यमान खासदार आहेत. सर्वाधिक कामं केल्याचा दावा ते करताय. या दाव्यावर पुन्हा उमेदवारी मिळवणार असा त्यांचा निश्चय आहे. याबाबत त्यांनी जनसंपर्क वाढवत प्रचाराला देखील सुरुवात केली आहे. मात्र त्यांच्या विरोधकांनी लोकसभा निवडणुकीच्या मार्गात असे काटे पेरले की दोन पावलं चालणंही खासदार भामरे यांना कठीण होतं की काय असं सध्याचं राजकीय चित्र आहे. या मतदारसंघात भाजपकडे प्रारंभी अतिशय नवखे इच्छुक उमेदवार होते. मात्र 2 महिन्यात घडलेल्या राजकीय घडामोडी, हिंदुत्ववादी संघटनांनी घेतलेल्या बैठका आणि पक्षानं नव्या लोकांना दिलेल्या प्रवेशामुळे सध्या इच्छुकांचं प्रचंड पीक आलंय. धुळे लोकसभा मतदारसंघात भाजपकडे सध्या विद्यमान खासदार डॉक्टर भामरे यांसह हर्षवर्धन दहिते, निवृत्त पोलीस अधिकारी प्रताप दिघावकर, माजी राज्यमंत्री राजवर्धन कदमबांडे, माजी मंत्री अमरीश पटेल, माधुरी बाफना इच्छुक आहेत. या यादीत आता काँग्रेसचे डॉक्टर तुषार शेवाळे यांची देखील इच्छा असल्याचं बोललं जात आहे. भाजपमध्ये धुळे जिल्ह्यामध्ये 3 गट कार्यरत आहेत. यामध्ये अमरीश पटेल, जयकुमार रावल आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या पडद्यामागे राहून राजकीय सोंगट्या हाकणारा एक गट आहे. या तीनही गटांचं परस्परांविरोधी मत आहे. मात्र तिघांनीही डॉक्टर भामरे यांच्याविषयी प्रतिकूल मत व्यक्त केल्याचं बोललं जात आहे. यात इच्छुक उमेदवारांचे देखील वेगळे गट आहेत. दहिते हे खासदार डॉक्टर भामरे यांचे कट्टर विरोधक असून त्यांचं एकमेकांशी अजिबातच जमत नाही. अशी स्थिती जयकुमार रावल आणि अमरीश पटेल यांची देखील आहे. त्यात एकाला उमेदवारी मिळाल्यास दुसरीकडून विरोध होणं हे अटळ आहे. अशा स्थितीत एका नावावर सहमती निर्माण करणं पक्षाच्या निरीक्षकांना जवळपास अशक्य आहे. ही स्थिती आता भाजपच्या मुळावर आली आहे. खासदार डॉक्टर भामरे यांनी 5 वर्षात महामार्ग आणि सटाणा विधानसभा मतदारसंघात मोठं काम केल्याचा दावा आहे. त्यात काही प्रमाणात तथ्य देखील आहे. मात्र मनमाड, नरडाणा, धुळे, इंदूर या रेल्वे मार्गाचं काम आहे तिथेच आहे, त्यात काहीच प्रगती नाही. कांदा निर्यात बंदी आणि कापसाचे घसरलेले दर हे अत्यंत गंभीर प्रश्न या मतदारसंघात आहे. त्याचा प्रतिकूल परिणाम भाजपच्या उमेदवारांवर होणं हे अटळ आहे. विकास कामांतील टक्केवारीची धुळे लोकसभा मतदारसंघात मोठ्या प्रमाणावर चर्चा आहे. या स्थितीत भाजपला हातातोंडाशी आलेला घास इतर सहकारी पक्षाला भरवावा लागतो की काय अशी स्थिती निर्माण झाली. परिणामी धुळे लोकसभा मतदारसंघ हा भाजप सहकारी पक्षाला देण्याची चिन्ह निर्माण झाली. त्यामुळे इच्छुकांमध्ये दुहेरी अस्वस्थता दिसून येते. News bureau, Kasmade update, Malegaon.